नमस्कार, विमलच्या किचनमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी कडधान्याचे कटलेट बनवत आहे. त्याच्यासाठी कडधान्य धुवून रात्रभर मी बांधून ठेवले होते, एक रात्र आणि एक दिवस. असे आपले मोड आल्यात. हे कडधान्य 3 जिन्नस घेतले तर मूग, मटकी आणि बारीक हरभरे. हे त्याला धुवून घेतले व्यवस्थितशीर आणि आता मिक्सरच्या भांड्यात टाकले. हे वाटण ह्याच्यासोबतच करायचं आहे. अद्रक, लसूण, मिरची, जिरा, धना हे ह्याच्यातच टाकून बंद चालू बंद चालू करून मी हे पिसून घेतले. एकसारखं पिसायचं नाही आपणाला, 2-3 वेळेस बंद केले, 2-3 वेळेस चालू केले. अशाप्रमाणे आपणाला हे मोटाड मोटाड पिसून घ्यायचं आहे. हे पिसून झालेलं आहे. आता ह्याच्यात आता कोरडे मसाले टाकून घेणार आहे. नमक टाकून घेते, आपल्या चवीनुसार नमक टाकायचं. इथं मी बेसन टाकून घेते. बारका चम्मच आहे म्हणून 4 चम्मच टाकले, मोठे चम्मचनं हे 2 चम्मच बेसन आहे. अर्धा चम्मच लाल मिरची पावडर, हिंग टाकून घेते थोडं. आता इथं मी ओवा टाकला आहे हातावर चोळून. अर्धा चम्मच ओवा घेतला होता. आणि हे कढीपत्ता बारीक कापून घेतले, धनिया पत्ता आणि हे लसूण 1 चम्मच होईल पत्ता आहे. हे पोह्याचं पावडर आहे, पोहे मिक्सरला फिरवून घेतले 2 चम्मच. एक कांदा टाकून घेते, बारीक कांदा कापायचा आपणाला. अर्धा चम्मच हळदी टाकून घेतली आहे आणि थोडेसे जिरे टाकून घेते सवते. व्यवस्थितशीर ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे, एक जीव करायचा आहे सारं. पाणी बिलकुल टाकायचं नाही ह्याच्यात. असंच 2-3 मिनटासाठी असंच मिक्स करून हे घेतले. आता ह्याला मीडियम साईजचे कटलेट करणार आहे मी, जास्त मोठेही नाही जास्त बारीकही नाही, असे आपणाला कटलेट बनवून घ्यायचे आहेत. एकसारखे बनवायचे म्हणजे आपण जेव्हा फ्राय करतो तेलात तेव्हा एकसारखा कलर येतोय, जास्त छोटे नाही जास्त मोठे नाही, असे सारे कटलेट मी बनवून घेते. कटलेट बनवण्याच्या आधी एक वेळेस नमक कसं आहे ते बघायचं आणि मग कटलेट बनवायला चालू करायचं. पॅनमध्ये मी अगोदरच कमी गॅसवर तेल ठेवलं होतं. आता असे सारे कटलेट मी टाकून घेते. गॅस मिडियमच राहू द्यायचा, फुल बी करायचा नाही कमी ठेवायचा नाही. याच्यावर मी झाकून ठेवले होते 2-3 मिनिटासाठी. हे बघा कसा कलर आलाय, खूप छान कलर आलाय. असं जर कटलेट तळले तर एकसारखे तळले जातात आणि आतमधून थोडेसे नरम राहतात पण वरून एकदम कडक होत्यात. असेच मी सारे कटलेट बनवून घेत आहे. आता एक बॅच काढून घेतलं की लगेच दुसरी टाकून घेते.
हे तळेपर्यंत मी दुसरी बॅच बनवून ठेवलेली आहे, तेही आता मी टाकून घेत आहे. हे पहिले काढून घेते. आता इथं दुसरी बॅच आपली झालेली आहे. गॅस बंद करून आता मी हे काढून घेते. खूप छान आपले कटलेट बनले तर आणि जास्त तेलही लागलं नाही. इथं मी आता चटणीची तयारी करते हिरव्या. इथं मी धुवून मूठ भरून कोथिंबीर घेतली आहे मोठी मोठी कापून. ह्याच्यात मी 2-3 मिरच्या टाकणार आहे. आता आपल्या आवडीप्रमाणे तिखट करू शकता, तुम्हाला किती आवडते एवढं. मी 3 मीडियम साईजच्या मिरच्या टाकत आहे, जास्त मोठ्या नाही जास्त छोट्या नाही. 2 लसूण, थोडीशी अद्रक, इथंही पुदिना टाकला आहे 2 चम्मच. नमक स्वादानुसार टाकायचं. इथं मी जिरे टाकून घेतले तर अर्धा चम्मच आणि एक टमाटर टाकून आता ह्याला पिसून घेते दरदर. पिसून झाले आता इथं बारीक शेव टाकत आहे आणि 2 चम्मच पाणी टाकून ह्यालाही पिसून घेते. आपलं कटलेट बनवून तयार आहेत बघा, मधून थोडे सॉफ्ट आणि वरून एकदम कडक. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा.